सगळ्यात जास्त वाघांची संख्या असलेलं भारतातील ठिकाण, देशातील सर्वात मोठं अभयारण्य असं राष्ट्रीय उद्यान ज्यामध्ये मगर, सुसर, गवे, अस्वल, जंगली कुत्रे, लांडगी, कोळसून, तरस, उदमांजर आणि विविध प्रकारच्या रानमांजरे, हरण, नीलगाय, सांबर, चितळ, भेकर, कोल्हे, चौशिंगा ससे आणि खास विदर्भात आढळणारी पिसुरी नावाची हरणाची अतिशय छोटी जात या ठिकाणी आढळून येते. या सगळ्या जंगली प्राण्यांमध्ये पर्यटकांचं खास आकर्षण असलेला जंगलचा राजा वाघ. हे सगळं कुठं पाहायला मिळणार आहे तर आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प या ठिकाणी. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे राष्ट्रीय उद्यान ताडोबा अभयारण्य या नावानं आपण ऐकून आहोत. आपल्यापैकी काही जण या ठिकाणी वाघोबाचं दर्शन घेऊनही आलेले असतील. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील जंगल सफरीचा अनुभव घेतलेला असेल. पण तुम्हाला माहिती आहे का की या महाकाय जंगलात एकूण किती वाघ आहेत, वाघांसह इतर प्राण्यांची माहिती, ताडोबा अंधारीचा इतिहास काय आहे, या जंगलाला ताडोबा अंधारी का नाव पडलं, भारतातील सर्वात मोठं National Park आहे म्हटल्यावर या जंगलाचं एकूण क्षेत्रफळ किती आहे, तिथं कसं जायचं, या जंगलाअंतर्गत सुरक्षित सफर कशी करायची, त्यासाठी काय साधनं उपलब्ध आहेत आणि या वाघांच्या जंगलात प्रवेश कसा मिळवायचा, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. मध्य महाराष्ट्राचे रत्न असे बिरुद लाभलेले ताडोबा आणि अंधारी व्याघ्र प्रकल्प या महाकाय जंगलाचं एकूण क्षेत्रफळ आहे सहाशे पंचवीस चौरस किलोमीटर. एखादं राज्याच्या राज्य यामध्ये सामावू शकतं एवढा मोठा या जंगलाचा आवाका आहे. विविध वृक्षवेलींनी वेढलेलं हे सुंदर जंगल आपल्या महाराष्ट्राच्या धर्तीवरील एक स्वर्गच आहे. आपल्या राज्याचं आणि देशाचं वैभव असलेल्या या ताडोबा जंगलात विविध हिंस्र प्राण्यांसह भूभागावरील विविध सुंदर सुंदर मनमोहक प्राण्यांचा देखील अधिवास या ठिकाणी पाहायला मिळतो. अभयारण्यातील रानगव्यांची संख्या एकशे त्रेचाळीस आहे. गवे आणि मगरी सुसरी येथील प्रमुख आकर्षण आहेत. त्याचबरोबर व्याघ्र प्रकल्पामुळे वाघांचं आकर्षणही वाढलेलं आहे. सध्या उद्यानात पन्नास वाघ आहेत अशी माहिती आहे, परंतु पट्टेरी वाघ हे ताडोबाचं मुख्य आकर्षण असलेल्या वाघांची गणना दोन हजार सोळाच्या व्याघ्र गणनेनुसार ताडोबामध्ये अठ्ठ्याऐंशी वाघ आहेत. त्याचबरोबर बिबट्या, अस्वल, जंगली कुत्रे अथवा कोळसून, तरस, उद मांजर आणि विविध प्रकारच्या रानमांजरी, हरणांच्या विविध जाती, नीलगाय, सांबर, चितळ, भेकर, कोल्हे, चौसंगा, ससे आणि खास विदर्भात आढळणारी पिसुर नावाची हरणाची अतिशय छोटीशी जात याबद्दल आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बोललेलोच आहोत. इथे जवळपास एकशे एक्क्याऐंशी जातीचे पक्षी देखील पाहायला मिळतात. मच्छीमार, गरुड, करकोचे, बगळे, ससाने, रानकोंबड्या, धनेश, भृंगराज, रॉबिन गोल्डन, ओरिओल, भारद्वाज, मोर, ठळक दिसणारे पक्षी या व्यतिरिक्तही विविध पक्ष्यांच्या जाती प्रजाती या ठिकाणी पाहायला मिळतात.
ताडोबा जंगल हे उष्णकटिबंधीय शुष्क पानझडीच्या प्रकारात मोडतं. साग, बांबू, ऐन, हलई, धावडा, बिबळा, तेंदू, मोहा, खैर अशा विविध प्रकारच्या वृक्षांची या अरण्यात दाटी दिसते. ताडोबा, कोळसा, जामणी, पांगडी, कारवा, पिपरहेटी, बोटझरी, पिपरी, तेलिया, महालगाव, मोहर्ली, जामुनझोरा, शिवझरी, फुलझरी आणि आंभोरा हे महत्त्वाचे तलाव आहेत. अंधारी नदीला ताडोबाची जीवनवाहिनी अर्थातच लाईफलाईन ऑफ the Tadoba असं म्हटलं जातं. खातोडा गेट जवळील नाला म्हणजे या नदीचं जन्मस्थान आहे. ही नदी मोहर्ली कोळसा मूळ मार्गे अभयारण्याच्या बाहेर जाऊन पडते. या नदीमुळे ताडोबातील वाघ आणि इतर वन्य प्राण्यांना नवसंजीवनी मिळालेली असून ही नदीच या प्रकल्पातील पाणवठ्याचं मुख्य उगमस्थान आहे. अंधारी नदीच्या प्रवाहात वाघडोह, मोहाचा खड्डा, कळंबाचा डोह, उमरीचा पाटा, तुलाराम हे पाणवठे आहेत. या प्रकल्पातील वन्यजीवांची तहान भागविणारे अनेक छोटे मोठे नाले सुद्धा आहेत. यात उपाशा नाला, जामुनझोरा आणि तेलिया डॅमचा प्रामुख्याने समावेश होतो. कोसेकणार, आंबट हिरा, काठेझरी, काळा आंबा, चिखलवाही, सांबरडोह, कासरबोडी, जामुनझोरा, आंबेडोह बंधारा, गिरघाट आणि वसंत बंधारा हेही वॉटर सोर्स ताडोबाच्या जंगलात आहे. तारू या आदिवासींच्या दैवतावरून ताडोबा हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. तसेच अभयारण्यातून अंधारी नावाची नदी वाहते, त्यामुळे अभयारण्याचं नाव अंधारी अभयारण्य असं पडलेलं आहे. सन दोन हजार बारा मध्ये महाराष्ट्र शासनानं एका अधिसूचनेद्वारे या प्रकल्पाच्या सभोवताली संरक्षित क्षेत्र म्हणजेच बफर झोन निर्माण केलेले आहेत. एकूण सहा परिक्षेत्रात बफर झोन विभाजित केलेले आहेत. या प्रकल्पात आणि सभोवतालचे सुमारे एक हजार एकशे एक पॉईंट सत्याहत्तर किलोमीटर क्षेत्र त्यात येतं, ज्यामध्ये एकोणऐंशी गावांचा अंतर्भाव आहे. मानव आणि वन्य प्राण्यांचा संघर्ष टाळावा हा बफर झोनचा मुख्य हेतू आहे. देशातील सर्वाधिक वाघांची संख्या असलेल्या या राखीव अभयारण्यात सुमारे अर्धशतकी वाघांची संख्या आहे. हे वाघ अजूनही त्यांच्या नैसर्गिक अधिवासात मुक्तपणे फिरत आहेत. आता तुमच्या मनात उत्सुकता निर्माण झालेली असेल की वाघोबा दादांचं दर्शन घ्यायला इथं जायचं कसं? अहो, तुम्ही रस्ते मार्गाने जाऊ शकता, हवाई मार्गाने जाऊ शकता, त्याचबरोबर रेल्वेचा पर्याय सुद्धा उपलब्ध आहे. तुमच्या सोयीने नागपूरपर्यंत या. वाघांसाठी राखीव असलेलं हे ताडोबा व्याघ्र उद्यान नागपूरपासून फक्त एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. शिवाय चंद्रपूर जिल्ह्यात असलेलं हे जंगल तुम्हाला एस टी बसने देखील जवळपास तिथं जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या खाजगी वाहनाने किंवा आपापल्या सोयीनं त्या ठिकाणी पोहोचू शकता.
ताडोबाच्या सफरीच्या बुकिंगमध्ये वाहन, मार्गदर्शन आणि प्रवेश शुल्क समाविष्ट आहेत. सफरीच्या तारखेच्या एकशे वीस दिवस अगोदर बुकिंग तुम्हाला करावं लागतं, त्यामुळे टूरचे आधीचे नियोजन करणे आवश्यक आहे. तात्काळ बुकिंग निवड सुद्धा करू शकता, जे बुकिंग वेबसाईटवर तुम्हाला उपलब्ध आहे. ताडोबा अभयारण्यातील जंगल सफरीच्या दरम्यान उपलब्ध सुरक्षित वाहनांमधून तेथील गाईडचं मार्गदर्शन घेऊनच येथील निसर्ग आणि वन्य प्राण्यांच्या दर्शनाचा आनंद घ्यायचा आहे. आता या ठिकाणी कुठल्या दिवसांमध्ये गेलो तर आपल्याला मुक्तपणे आणि निर्विघ्न आनंद घेता येईल, तर मार्च ते जून हा कालखंड ताडोबामध्ये दौरा करण्यासाठी उत्तम काळ आहे. ताडोबातील उन्हाळा हा क्षम्य असू शकतो. तापमान चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचतं. पाण्याचे सोर्स असलेले नाले कोरडे पडतात, त्यामुळं सस्तन प्राण्यांना मोठ्या पाणवठ्यांकडे जाण्यास भाग पडते. त्यामुळे स्काउटिंग क्षेत्र नैसर्गिकरित्या कमी होते. मोठा पाणवठा असलेल्या ठिकाणी जंगली प्राणी जेव्हा पाणी पिण्यासाठी आणि पाण्याचा आनंद घेण्यासाठी येतात तेव्हा पर्यटकांना त्यांचं ठळकपणे दर्शन होतं. पण जर तुम्ही उन्हाळ्याची तीव्र उष्णता सहन करू शकत नसाल तर जानेवारीच्या मध्यापासून ते मार्चच्या मध्यापर्यंत देखील भेट देण्यासाठी येथे जाऊ शकता. या काळात अनेक झाडांना फळांचा हंगाम देखील असतो. तुम्ही पक्षीप्रेमी असाल तर हिवाळ्यात या ठिकाणी स्थलांतरित झालेले विविध पक्षी पाहता येतील. त्यासाठी नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान ताडोबाला जाऊ शकता. तेव्हा हवामान स्वच्छ असतं आणि तापमान वीस डिग्री सेल्सिअसच्या आत राहतं. उन्हाळ्यातील स्थलांतरित पक्षी प्राण्यांना पाहण्यासाठी मार्च ते जुलै हा देखील चांगला काळ आहे. तर मग ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील जंगल सफर आणि येथील बहुविविध वृक्ष वेलींच्या सानिध्यात असलेल्या विविध पक्षी प्राण्यांचे दर्शन घ्यायला तुम्हाला तर आवडेलच. पण आमचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला कळवा आणि Bhannat Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.